रोज सकाळी उठलं की टिफिनमध्ये भाजीला काय द्यायचं हा प्रश्न माझ्याप्रमाणे जर तुम्हालाही पडत असेल तर हा प्रश्न सोडवण्यासाठी टिफिन भाज्यांची एक भन्नाट सिरीज मी सुरू करत आहे. या सिरीजमध्ये तुम्हाला 30 नवनवीन प्रकारच्या टिफिन भाज्या पाहायला मिळतील. आता महिन्याचे 30ही दिवस 30 नवनवीन प्रकारच्या भाज्या तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. हा या सिरीजचा पहिला भाग आहे. येणारे भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. तर या सिरीजच्या पहिल्या भागातली सर्वात पहिली टिफिन भाजी आपण ढेमसे आणि सिमला मिरचीची बनवतो आहे. झटपट तयार होणारी भाजी आहे. सकाळी आपल्याला ऑफिस आणि शाळा दोन्हीची खूप लगबग झालेली असते. अशा वेळी घाई गडबडीमध्ये तुम्ही ही भाजी लवकरात लवकर तयार करू शकता. काही पूर्वतयारी जर तुम्ही करून ठेवली तर ही भाजी 5 मिनिटांमध्ये तयार होणारी भाजी आहे. तर इथे मी ढेमसे घेतलेले आहे. ढेमसेच्या आतमधल्या जर बिया कडक असतील तर काढून घ्या आणि नसतील तर नाही काढल्या तरीही चालतील. तर आता ढेमसे मी बारीक चिरून घेते आहे. तुम्हाला जर मोठ्या आकारामध्ये चिरायचे असेल तर तसंही चिरू शकता. मी छोट्याच आकारामध्ये चिरलेले आहे. आणि इथे सिमला मिरची घेतलेली आहे. 3 छोट्या आकाराच्या सिमला मिरची आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर सिमला मिरचीला मी मोठ्या आकारामध्ये या पद्धतीने चिरून घेते आहे. तुम्हाला जशा आकारामध्ये चिरायचे असेल तुमच्या आवडीनुसार चिरून घ्यायचे आहे. इथे मी लसूण पाकळ्या, आलं आणि जिरे घेतलेलं आहे. एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक चिरलेला टमाटर. याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट तुम्ही जर करून फ्रीजमध्ये ठेवली तर ही भाजी लवकरात लवकर तयार होऊ शकते. त्याचबरोबर भाज्या जर तळून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर सकाळी तुम्हाला भाजी बनवायला फक्त 5 मिनिटच लागतील. तर या भाज्या या पद्धतीने तळून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून देऊ शकता. तर मी सर्वात आधी सिमला मिरची तळलेली आहे. फक्त 2 ते 3 मिनिट आपल्याला परतायची आहे, फार जास्त वेळ शिजवायची नाही. आणि ढेमशी शिजायला सुद्धा फार वेळ लागणार नाही, कारण कोवळे जर ढेमसे असतील तर लवकर शिजून जातील. तर याला सुद्धा 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हाय फ्लेमवर या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. आता फक्त फोडणी केलं आणि भाजी परतली की आपली भाजी तयार होणार आहे. आता त्याच तेलामध्ये मी जिरे आणि मोहरी घातलेली आहे आणि तयार केलेलं वाटण घातलेलं आहे. तर सकाळी जेव्हा आपल्याला घाई गडबड असते, वाटण आपल्याला करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे सकाळी झटपट आपला टिफिन तयार होऊ शकतो. इथे मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. यासोबतच भाजलेल्या जिऱ्याचं पूड, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे. मसाले अगदी मंद आचेवर परतून झाले की यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर इथे मी जाडसर शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, जे मी भाजून घेतलेलं होतं. आता हे सुद्धा मी परतून घेते आहे आणि ज्या तळून घेतलेल्या भाज्या होत्या त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहे. तर भाज्या फ्रीजमध्ये अशा चिरून न ठेवता जर तुम्ही तळून ठेवल्या तर भाजी लवकरात लवकर तयार होऊ शकते. आणि इथे मी तेलसुद्धा तेवढंच घातलेलं आहे जेवढं भाजीला लागतं, तळण्यासाठी वेगळं तेल वापरलेलं नाही आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर इथे भाज्या पण तळून घेतलेल्या होत्या, त्यामुळे इथे फार जास्त वेळ शिजवण्याची तुम्हाला गरज नाही. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ही भाजी अशी आहे जी लहान मुलांना सुद्धा आवडू शकते.
त्यामुळे तुम्हाला ऑफिससाठी किंवा शाळेसाठी वेगळा टिफिन बनवण्याची अजिबात गरज नाही. अतिशय चविष्ट लागते ही भाजी. तुम्ही ढेमसाची भाजी जर याआधी करत आले असाल तर एकदा या पद्धतीने करून बघा. चविष्टही लागते, पौष्टिकसुद्धा आहे आणि बनवणेसुद्धा खूप सोपी आहे. एकच वाटण तयार करून आपण झटपट हा टिफिन तयार करू शकतो. नक्की करून बघा. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि या सिरीजचे येणारे भाग जर तुम्हाला बघायचे असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी या सिरीजचा जेव्हा पुढील भाग अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. चला आता वळूया Tiffin bhaji recipe नंबर 2कडे. तर यामध्ये आपण भेंडीची भाजी बनवतो आहे, पण ही भेंडीची भाजी लवकरात लवकर कशी तयार करता येईल हे आपण बघूया. यासाठी भेंडी स्वच्छ धुवून पुसून चिरून ठेवायची. तर हे काम आपल्याला आदल्याच दिवशी करून ठेवायचं आहे, म्हणजे सकाळी झटपट भाजी तयार करता येते. लसूण पाकळ्या, जिरे घेतलेला आहे, आलं आणि कोथिंबीर याचा ठेचा तयार करून घ्यायचा. हा ठेचासुद्धा जर तुम्ही बनवून ठेवला तर तुम्हाला सकाळी लवकरात लवकर ही भाजी तयार करता येईल. तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करून ठेवू शकता किंवा या पद्धतीने ठेचून सुद्धा घेऊ शकता, पण जाडसर करायचं आहे, खूप बारीक वाटायचं नाही. तर हा ठेचा इथे तयार झालेला आहे. आता ही भेंडीची भाजी झटपट कशी तयार करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर हा ठेचा आपण या चिरलेल्या भेंडीमध्येच घालून देतो आहे आणि मसालेसुद्धा भेंडीमध्येच घालायचे आहे. तर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, भाजलेल्या जिऱ्याचं पूड घालायचं आहे, भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आणि यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे 2 ते 3 मोठे चमचे मी बेसन पीठ घातलेलं आहे. भेंडी किती प्रमाणात बनवत आहे त्यानुसार बेसन घालायचं आहे. तर 2 मोठे चमचे किंवा 3 मोठे चमचे बेसन पीठ घालू शकता. भेंडीला व्यवस्थित ही बेसन लावून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे घालायचं, कढीपत्ता घालायचा आणि मसाला लावून ठेवलेली भेंडी घालायची आहे. आणि भेंडी आता तेलामध्ये परतून घ्यायची आहे. भेंडी शिजायला फार वेळ लागत नाही. भेंडी जर अगदी कोवळी असेल तर 5 ते 10 मिनिटांमध्ये लवकरात लवकर शिजून जाते. आता मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी ही भेंडी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि भेंडी परतून झाली की गॅसची फ्लेम लो करायची. झाकण ठेवून मध्ये मध्ये परतत राहून ही भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर भेंडी जर कोवळी असेल तर 5 मिनिटांमध्ये लगेच शिजून जाईल. आणि यामध्ये आपण बेसन घातल्यामुळे मध्ये मध्ये परतत राहायचं आहे, नाहीतर भेंडी कढईला चिकटू शकतं. आता सर्वात शेवटी मीठ घालायचं आहे. भेंडीमध्ये केव्हाही शेवटी मीठ घालायचं, कारण मीठ जर तुम्ही सुरुवातीला घातलं तर भेंडीला पाणी सुटतं आणि भेंडी चिकट होऊन जाते. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता ही भेंडीची भाजी तर इथे तयार झालेली आहे, पण तुम्हाला जर इथे शेंगदाण्याचा कूट घालायचा असेल तर भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट तुम्ही घालू शकता. यामुळे भाजी चविष्टही बनते आणि पौष्टिकतासुद्धा वाढते भाजीची. तर इथे भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तर बघितलं तुम्ही आपण किती सोप्या पद्धतीने आणि झटपट भेंडीची भाजी तयार केलेली आहे. याआधी एवढी सोपी पद्धत तुम्ही बघितली आहे का? मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ही भेंडीची भाजी खरोखर खूप चविष्ट लागते. जे मुले भेंडी खात नसतील ते सुद्धा आवडीने खातील.
आणि ही भेंडीची भाजी तुम्ही ऑफिस टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता आणि मुलांच्या शाळेच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अतिशय चविष्ट बनवून तयार होते, नक्की करून बघा. तुम्हाला recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चला आता लगेच बघूया टिफिन भाजीचा तिसरा प्रकार. तर यामध्ये आपण बनवतो आहे बटाटा आणि सिमला मिरचीची भाजी. तर यासाठी मी 2 कच्चे बटाटे घेतलेले आहे. बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहे आणि सोलल्यानंतर लगेच पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. आता बटाटे चिरायचे कसे ते बघूया. तर मध्यम आकाराचे काप करायचे आहे, खूप मोठे किंवा छोटे करायचे नाही. तर जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते आहे तसे याचे काप करून घ्यायचे आहे आणि बटाटा पाण्यामध्येच ठेवायचा आहे, म्हणजे काळा पडणार नाही. आता इथे मी 2 सिमला मिरची घेतलेली आहे. यातल्या बिया आणि जो पांढरा भाग असतो तो वेगळा करून घ्यायचा आणि सिमला मिरची जशी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते आहे त्या पद्धतीने चिरून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता मी मध्यम आकारामध्ये चिरलेली आहे, म्हणजे चौकोनी याचे तुकडे करून घेतलेले आहे. म्हणजे सिमला मिरची दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते, म्हणजे भाजी जर दिसायला छान असेल तर मुले आवडीने खातात. तर सिमला मिरची चिरून झाल्यानंतर एक वाटण तयार करूया. यासाठी 7 ते 8 लसण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, आलं, जिरे घातलेलं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. याचं वाटण तयार करून घ्यायचं. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं आहे. यामध्ये बटाटा तळून घ्यायचा आहे. तर ही जर प्रोसेस तुम्ही आदल्या दिवशीच करून फ्रीजमध्ये ठेवून दिली तर जसं मी सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, भाज्या जर तळून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर भाजी बनायला फार वेळ लागत नाही. बटाटा तळून घेतलेला आहे. यानंतर सिमला मिरची फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी परतायची आहे. सिमला मिरचीला फार जास्त वेळ शिजवायचं नाही. सिमला मिरची जास्त शिजली तर भाजीची चव बिघडते. फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी हाय फ्लेमवर आपल्याला परतायचं आहे. तर बघू शकता इथे जो रंग आहे सिमला मिरचीचा जसा होता तसाच आहे, अजून डार्क झालेला आहे. तर असंच हाय फ्लेमवर आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी याला परतून घ्यायचं आहे. तर बटाटा आणि सिमला मिरची दोन्हीही परतून झालेलं आहे. आता त्याच तेलामध्ये मी जिरे आणि मोहरी घातलेली आहे आणि केलेलं वाटण घालायचं आहे. हे वाटण आदल्या दिवशी जर बनवून ठेवलं तर भाजी लवकरात लवकर तुम्ही तयार करू शकता. तर इथे हे वाटण 2 ते 3 मिनिटांसाठी मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला 1 चमचा, भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे. तर तिखट मी इथे कमी घातलेलं आहे कारण लहान मुलांसाठी जर भाजी बनवत असाल तर तिखटचं प्रमाण आपल्याला कमी ठेवायचं आहे. 1 चमचा इथे पाणी घालायचं आहे. मसाला परतून घ्यायचा, परत 2 ते 3 चमचे पाणी घालते आहे, म्हणजे मसाला जळणारसुद्धा नाही आणि छान परतला जाईल. आता यामध्ये तळून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहे. मी इथे पाणी यासाठी घातलेलं आहे कारण मी जास्तीच्या तेलाचा इथे वापर केलेला नाही. भाज्या आपण तेलामध्ये ज्या तळलेल्या होत्या आणि जे तेल उरलेलं होतं त्याच तेलामध्ये मी हे वाटण आणि मसाले परतलेले आहे. आता ही भाजी आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे, कारण सिमला मिरची आपण फार शिजवलेली नव्हती, त्यामुळे आता फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता झटपट ही भाजी इथे तयार झालेली आहे. ही भाजी खूप चविष्ट लागते, बनवणेसुद्धा अगदी सोपी आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
तर बटाटा आणि सिमला मिरचीची ही भन्नाट Tiffin bhaji तयार झालेली आहे. मुलेसुद्धा आवडीने खातील आणि ऑफिस टिफिनसाठी सुद्धा परफेक्ट आहे. आणि बनवणे तर बघितलंच तुम्ही, अगदी सोपी आहे. वाटण जर तयार असेल आणि भाज्या जर शॅलो फ्राय करून ठेवल्या असेल तर ही भाजी झटपट तयार होऊ शकते. आता वळूया Tiffin भाजीच्या चौथ्या प्रकाराकडे. तर यामध्ये आपण तोंडलीची भाजी बनवतो आहे. आमच्या भागामध्ये या भाजीला टेंडुळाची भाजी अशा नावाने ओळखल्या जाते. तुमच्या भागामध्ये या भाजीला काय नावाने ओळखल्या जाते मला कमेंट करून नक्की कळवा. तर टेंडूळ मी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि नंतर या पद्धतीने चिरून घेते आहे. तुम्हाला जर उभ्या आकारामध्ये चिरायचं असेल तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने चिरून घेऊ शकता. असं म्हणतात की पिकलेली तोंडली भाजीसाठी वापरू नये, त्यामुळे पित्त वाढतं. हे खरं आहे का? तुमच्यापैकी कुणाला जर काही याबद्दल माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. पण मला Tiffin bhaji तुम्हाला दाखवायची होती आणि उन्हाळ्यामध्ये मी ही तोंडली आणलेली होती, त्यामुळे मला अशीच तोंडली मिळालेली आहे. तुम्हाला कच्ची मिळत असेल तर तीच वापरा. ठेचा तयार करण्यासाठी लसूण, आलं, जिरे, लाल तिखट, हळद आणि कोथिंबीर याचा ठेचा तयार करून घेऊया. तर मसाले मी या वाटणाबरोबरच एकत्रित मिसळून घेते आहे, म्हणजे वेगळे मसाले परतण्याची अजिबात गरज नाही. एकच वाटण घालून ही भाजी झटपट तुम्ही तयार करू शकता. तर सुरुवातीला कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं आणि यामध्ये आता चिरलेली तोंडली घालायची आहे. तर सुरुवातीला मी ही तोंडली तेलामध्ये यासाठी परतून घेते आहे कारण तोंडली शिजायला वेळ लागतो. आपण जर यामध्ये सुरुवातीलाच मसाले घातले तर तोंडली शिजत नाही आणि मसाले जळून जातात, त्यामुळे भाजीची चव कडवट येऊ शकते. तर सुरुवातीला तोंडली या पद्धतीने फ्राय करून घ्यायची. आणि अजून एक फायदा असतो की जेव्हा आपण Tiffin bhaji बनवतो तर अशा पद्धतीने जर भाज्या शॅलो फ्राय करून फ्रीजमध्ये ठेवल्या तर सकाळी भाजी बनवायला फार वेळ लागत नाही. आता तोंडली ज्या तेलामध्ये परतून घेतलेली होती त्याच तेलामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. मोहरी, जिरे आणि कांदा टमाटर घालते आहे. पण कांदा, टमाटर, मोहरी, जिरे याची फोडणी करणं ऑप्शनल आहे. तुम्ही जेव्हा तेलामध्ये तोंडली परतून घेतलेली होती, तोंडली शिजून झाली की त्यामध्येच हे वाटण घालायचं आणि तोंडलीबरोबरच परतून घ्यायचं आहे. तर ही भाजी तुम्हाला तशीही बनवता येईल. यामध्ये कांदा टमाटर नाही घातला तरीही ही भाजी अतिशय चविष्ट बनते. यामध्ये 1 चमचा भाजलेल्या धन्याचं पूडसुद्धा घातलेलं होतं, परतून घ्यायचं आणि शॅलो फ्राय केलेली तोंडली घालायची आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तोंडली जर तुम्ही फ्राय करून फ्रीजमध्ये ठेवली तर सकाळी ही भाजी बनवायला वेळ लागत नाही आणि वाटणही तयार करून जर ठेवलं तर भाजी झटपट तयार होऊ शकते. आता झाकण ठेवून फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता तोंडली मस्त शिजून गेलेली आहे. सर्वात शेवटी मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते आहे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर भाजी इथे तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघितलं तुम्ही, अगदी सोप्या पद्धतीने आपण तोंडलीची भाजी बनवलेली आहे. या Tiffin भाज्या असल्यामुळे शॉर्टकट मेथडने मी ह्या सर्व भाज्या तुम्हाला दाखवलेल्या आहे. म्हणजे या भाज्या तुम्ही झटपट तयार करू शकता, फार वेळ लागणार नाही आणि अतिशय चविष्ट या भाज्या बनवून तयार करू शकता, ज्या लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. तर आता शाळा आणि ऑफिससाठी तुम्ही एकच टिफिन तयार करू शकता, तोही झटपट कमीत कमी वेळेमध्ये. चला आता लगेच वळूया Tiffin भाजीच्या प्रकार 5कडे. तर आता आपण Tiffin भाजीसाठी बनवतो आहे वांग्याची भाजी. ही भाजीसुद्धा एकच वाटण तयार करून आपण बनवतो आहे अगदी सोप्या पद्धतीने.
तर इथे 5 ते 7 लसण पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच आलं, कोथिंबीर, 2 वेलची, कलमी म्हणजेच दालचिनी घेतलेली आहे आणि किसलेलं सुकं खोबरं अर्धी वाटी घालते आहे. आता हे सर्व वाटून घ्यायचं, सोबत जिरे घातलेलं आहे. तर पाणी घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी बारीक वाटायचं आहे, जाडसर ठेवायचं नाही. इथे मी जांभळ्या रंगाची वांगी घेतलेली आहे, तुम्ही रेषेदार जांभळी वांगीसुद्धा घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार याच्या फोडी करायच्या आणि पाण्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे काळ्या पडणार नाही. 3 ते 4 चमचे मी तेल गरम केलेलं आहे. भाजी जास्त प्रमाणात बनवते आहे म्हणून तेल जास्त घातलेलं आहे. तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचं, 2 चमचे लाल तिखट आणि केलेलं वाटण घालायचं आहे. तिखटसुद्धा भाजीचं प्रमाण जास्त असल्यामुळे 2 चमचे घातलेलं आहे, तुम्ही कमी प्रमाणातसुद्धा घालू शकता. अर्धा चमचा हळद घालायची आहे. कांदा लसूण मसाला 1.5 चमचा घातलेला आहे किंवा कुठलाही साठवणीचा मसाला घालू शकता. मसाले अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. मसाल्याचा रंग गडद व्हायला लागला की यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर अगदी थोडं गरम पाणी घालते आहे, कारण टिफिनसाठी आपण भाजी बनवतो आहे, फक्त भाजी शिजेल एवढंच पाणी आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. आता यामध्ये मी चिरलेली वांगी घालते आहे आणि वांगी या मसाल्याबरोबर आपल्याला परतून घ्यायची आहे. तर ही वांग्याची भाजी अतिशय चविष्ट बनते, खास करून टिफिनसाठी बनवतो आहे त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने बनवतो आहे. वरून आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे वांगी लवकर मऊ पडतील आणि झटपट भाजी शिजून जाईल. आता यामध्ये मी परत पाणी घालते आहे. तर अर्धा ते 1 ग्लास पाणी घालायचं, म्हणजे वांगी शिजायला जेवढं आपल्याला पाणी लागणार आहे तेवढं पाणी घालायचं आहे. आणि जी वांगी मी घेतलेली आहे ती अगदी मऊ असतात, लवकर शिजून जातात. झाकण ठेवायचा, मीडियम टू लो फ्लेमवर वांगी सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे. बघू शकता वांगी पूर्णपणे मऊ झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे झटपट आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे आणि ही भाजी चवीला अतिशय भन्नाट लागते. तुम्ही घरी जर भाजीसाठी काही बनवायचं असेल, म्हणजे तोंडी लावण्यासाठी जर बनवायचं असेल तर बनवू शकता, खूप चविष्ट लागते. खास करून ही भाजी बिट्ट्याबरोबर खायला खूप भन्नाट लागते, नक्की करून बघा. ही वांग्याच्या भाजीची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच भन्नाट recipe पुढील भागातसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता वळूया युनिव्हर्सल टिफिन भाजीकडे, म्हणजे बटाट्याच्या भाजीकडे, कारण जास्तीत जास्त वेळा टिफिनमध्ये बटाट्याची भाजीच नेल्या जाते आणि बऱ्याच जणांना आवडते सुद्धा. तर इथे मी लसूण आलं सुरुवातीलाच ठेचून घेतलेलं होतं, त्यामध्येच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि यालासुद्धा ठेचून घेऊया. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण जाडसर ठेवायचं, खूप बारीक वाटायचं नाही. तर बटाटे मी इथे उकडून घेतलेले आहे, सोलून घेते आहे. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी बटाटे आदल्या दिवशी उकडून फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण बटाट्याची भाजी जी आहे ना लवकर खराब होऊन जाते. टिफिनमध्ये जर जास्त वेळासाठी टिकून ठेवायची असेल तर बटाटे तुम्हाला ज्या दिवशी भाजी करायची आहे त्याच दिवशी उकळायचे आहे. तर आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरे घालायचं आहे.
आणि सुक्या लाल मिरच्या घालते आहे. तर तिखटचं प्रमाण जर मुलांसाठी घालत असाल तर कमी करू शकता तुम्ही. आता यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आहे आणि बटाट्याच्या भाजीसाठी जेव्हाही तुम्ही कांदा परतता तेव्हा लालसर रंगावर परतायचा नाही, हलकासा आपल्याला परतायचा आहे. म्हणजे याला पाणी सोडायला लागलं की यामध्ये ठेचा घालायचा आणि ठेचासुद्धा अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. आता बटाट्याची भाजी म्हटलं की कढीपत्ता घालायलाच पाहिजे, त्याशिवाय बटाट्याच्या भाजीला चवच येत नाही. तर कढीपत्ता घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, भाजलेल्या धन्याचं पूड घालते आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये भाजलेल्या जिऱ्याचं पूडसुद्धा खूप छान लागतं आणि घालायलाही पाहिजे, कारण त्यामुळे बटाटे पाचकसुद्धा होतात. पण इथे मी जिरं घातलेलं होतं फोडणीमध्ये, त्यामुळे मी भाजलेल्या जिऱ्याचं पूड नाही घालते आहे. आणि इथे उकडलेले बटाटे घालते आहे, वरून आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ही भाजी इथे तयार झालेली आहे. मला असं वाटतं की बटाट्याची भाजी ही खास करून टिफिनसाठीच बनलेली आहे, कारण लहान मोठे सर्वजण आवडीने खातात आणि झटपटसुद्धा तयार होऊ शकते, चविष्टसुद्धा लागते. गॅस बंद केला की सर्वात शेवटी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि इथे ही टिफिनसाठी बटाट्याची भन्नाट भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने बनवाल तर लहान मोठे सर्वांना नक्कीच खूप आवडणार आहे. तर अशा पद्धतीने या सिरीजच्या भाग पहिल्यामध्ये मी तुम्हाला 6 अशा प्रकारच्या टिफिन भाज्या दाखवल्या, ज्या बनवणेसुद्धा अगदी सोपी आहे आणि चवीलाही अतिशय भन्नाट लागतात. या सिरीजचा भाग दुसरासुद्धा लवकरच येतो आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अशाच नवनवीन चवीच्या भाज्या बघायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन दिलेलं आहे ते क्लिक करून ऑलवर नक्की क्लिक करा. चला तर मग लवकरच भेट होईल भाग दुसऱ्याबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.